भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यातील एका 16 वर्षीय मुलीवर अत्याचाराची घटना घडली आहे. ही घटना 26 जून रोजी घडली असून आरोपीला मदत करणाऱ्या आणि आतापर्यंत गप्प राहणाऱ्या तरुणीसह चौघांवर मोहाडी पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यात पीडितेची मैत्रीण तरुणी प्रणय पाटील वय 23 वर्ष, निकुंज मेहर वय 24 वर्ष आणि बाल्या बोंद्रे वय 45 वर्ष अशा चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सदर प्रकरण असे आहे की पीडित तरुणीची व तिची मैत्रीण ही 26 जूनला तिचा बॉयफ्रेंड प्रणय पाटील याला भेटण्यासाठी त्यांच्या घरी गेली होती. यावेळी प्रणयच्या घरी त्याचा मित्र निकुंज मेहर आणि बाल्या बोंद्रे उपस्थित होते. यावेळी पीडितेची मैत्रीण तसेच इतर दोघां मित्रांनी निकुंज मेहर याला पीडितेसोबत बळजबरीनं शारीरिक संबंध प्रस्थापित करायला लावले. तिथून घरी परतल्यानंतर घडलेली सर्व हकीकत पीडितेने कुटुंबियांना सांगितली. मात्र समाजात बदनामी आणि घडलेल्या प्रसंगानं पीडिता दहशतीत होती. पीडितेचा भाऊ बाहेरगाववरून आल्यानंतर त्यानं बहिणीला विश्वासात घेत मोहाडी पोलिसांत आरोपी विरुद्ध दाखल केलेल्या तक्रारीवरून भारतीय न्याय संहिता कलम 64(2 प्रमाणे बाललैंगिक अत्याचार अंतर्गत पोक्सो कायद्यानुसार आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून काही आरोपींना मोहाडी पोलिसांनी अटक केली तर अन्य आरोपींचा शोध घेणे सुरू आहे. Maharashtra live news reporter Amritlal Charde, Vidarbha प्रतिनिधी.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code वापरा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी साथ देईल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.